जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्यातील बहुचर्चित असा तापी नर्मदा जोड प्रकल्प तयार करण्यात येणार असून, या तापी नर्मदा जोड प्रकल्पासाठीच्या बोगद्याची मागणी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली असून, त्यासाठी संबंधित विभागाकडून वारंवार सर्वे देखील करण्यात आला असून, त्या सर्वेतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप संबंधित खात्यावर करण्यात आला. तापी नर्मदा जोड प्रकल्प कधी पूर्ण होणार असा संतप्त सवाल विधान परिषदेच्या लक्षवेधी सभेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थित केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सभापती महोदय, हा खरं म्हणजे नंदुरबार जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तापी आणि नर्मदेचं खोरं हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये असताना नाथाभाऊंनी जो प्रश्न केला ते खरं आहे की पंचेचाळीस वर्ष झाले आम्हाला नर्मदेचं पाणी फक्त स्वप्न दाखवतं सरकार, सरकार कोणाचं बी असो. दोघांनी मान्य केलंय की दोघं जलसंपदा मंत्री होते तरी सुद्धा नंदुरबार जिल्ह्याच्या आदिवासींना न्याय मिळाला नाही. दुर्दैवानं आमचे खानदेशचे दोघं मंत्री असताना सुद्धा आम्हाला न्याय देऊ शकले नाही. परंतु एकंदरीत सर्वे करतात, सर्वेवर कोट्यवधी रुपये खर्च होतात आहे. एक प्रकारे सर्वेमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. ज्या वेळेला सर्वे झाला त्यावेळेला सुद्धा आदिवासींनी विरोध केला होता, आदिवासींनी विरोध केला होता. आम्ही आदिवासींना समजून सांगितलं की तुमच्या जमिनीचा मोबदला तुम्हाला चांगल्या धर्तीने मिळेल, कारण एकीकडे आम्ही समृद्धीच्या वर फार पैसे लोकांना दिले आणि त्या अतिदुर्गम अतिडोंगराळ भागातल्या आदिवासींना असं वाटत होतं की आमचे रेडी रेकनरचे रेट कमी आहेत, त्याच्यामुळे शासन आम्हाला अत्यंत अल्प रक्कम देईल. पण हे आम्ही त्यांना पटवून दिल्यानंतर त्या सर्वेला विरोध कमी झाला आणि आज परिस्थिती अशीच आहे की पाच टी एम सी पाणी नर्मदेचं येणार आहे, त्याच्यातून तीन तालुके धडगाव, तळोदा आणि शहादा या तीन तालुक्यांना पाणी मिळणार आहे. आणि बुराईवरून आपलं सॉरी उकाईवरून जे पाणी पाच टी एम सी आम्ही उचलणार आहोत त्याच्यामध्ये नंदुरबार आणि नवापूर या दोन तालुक्यांना पाणी मिळणार आहे. म्हणजे आमच्या जिल्ह्याचा नव्वद टक्के प्रश्न सुटून जाईल, परंतु अजूनपर्यंत काहीच होत नाही. आजही माझा मंत्री महोदयांना विनंती आहे की पंधरा वर्ष झाले तापीचं बॅरेजेसचं पाणी अडलंय, पण अजूनपर्यंत एकही उपसा सिंचन योजना चालू झाली नाही. फक्त मासे पकडायलाच ते कामात येतं पाणी आणि तिथं मासे धरणारेच बिचारे पोट भरून राहिले. याच्यावर पंधरा वर्षात आम्ही उकाई भरायचं पाप पाप करतो असं म्हटलं तरी चालेल, कारण आम्ही उकाईला ते पाणी सोडतो आणि ते पाणी दुर्दैवानं नंतर समुद्रात जातं, पण आमच्या शेतकऱ्याला मिळत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की पंचेचाळीस तर झाले, आता कोणाचं पंचेचाळीस वर्ष गेले, कोणाचं पाप आहे काय आहे या भानगडीत न पडता फक्त हा सर्वेप्रमाणे याची अंमलबजावणी, कारण सर्वे मॅडम असा येतो सभापती महोदय, सर्वे असा येतो, अशी स्वप्न दाखवली जातात की हे होणार, ते होणार, हे होणार. आमच्या आदिवासींना बी वाटतं की आमचं, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की नर्मदेचं आणि तापीचं पाण्यात दोघं पाणी मिळण्यासाठी त्रेपन्न किलोमीटरचा बोगदा आहे.
तुम्ही प्रश्न विचारा, महत्वाचं बोलताय म्हणून प्रश्न विचारा. चालेल,
आता बोगदा केव्हा होईल?
मंत्री बोलवायचे.
त्रेपन्न किलोमीटरच्या बोगद्याने नर्मदेचं पाणी येईल तोपर्यंत तुम्ही आम्ही सर्व भिंतीवर लटकून जाऊ, तोपर्यंत ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे आग्रहाची की या दोघी यांना तापीच्या याला आणि उकाईच्या याला किती दिवसामध्ये प्रशासकीय मंजुरी देणार सर्वेप्रमाणे?
सातवा सातवा मंत्री,
मंत्री महोदय.
चला मंत्री महोदय, भिंतीवर लटकून जाऊ असं त्यांनी सांगितलंय.
मला वाटतं आ?
भिंतीवर लटकून जाऊ. नाही नाही, पण भिंतीवर सगळेच लटकतील असं त्यांना म्हणायचंय. बोला.
मला वाटतं तुमच्या भावना ठीक आहेत मतदारसंघाबाबतीत, जिल्ह्याबाबतीमध्ये, पण त्रेपन्न किलोमीटरचा बोगदा आहे इकडे, असं आहे, असं कुठे असे बोगदे किती त्रेपन्न किलोमीटरचे कुठे नाही आहे.
ठीक आहे.
मला वाटतं आपण चुकीची माहिती असेल आपली, किंवा मी तपासून घेईल, मी पण अज्ञानी आहे थोडा, त्यावर तुम्ही बघेल.
महाजन साहेब, हा खूप गंभीर विषय आहे, हजारो लोकांचं आंदोलन झालं आहे.
पण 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 ताई, आता मी टाइम बाउंड सांगितलं, कार्यक्रम सगळा डी पी आर तयार झालेला आहे, एस एल टी सीकडे गेलेला आहे, एम डब्ल्यू आर आरकडे गेलेला आहे.
तुम्ही उगाच तुम्ही भलत्या विषयावरती मध्येच हास्य करू नका हो, गांभीर्याने द्या उत्तर.
ताई आपण नव्हतात, मी अगदी व्यवस्थित मी तारखेवाईज सांगितलं की बाबा माझा हा डी पी आर तयार झालेला आहे, त्याचं एस एल टी सीकडे गेलं आहे, त्यांनी काही त्रुटी काढलेल्या आहेत, त्या आम्ही कंप्लेंट करतोय, एम डब्ल्यू आर आरकडे जाणार आहे, नंतर आम्ही याला प्रमा देणार आहेत.
हां हां, नाही मी पाहत होते स्क्रीनवर.
मी अगदी महिन्यांवाईज सांगितलं की आम्ही कधी करणार आहोत म्हणून. इतक्या वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे हा, आणि आम्ही आता तात्काळ ते म्हणजे चार्ज घेतल्या घेतल्याच आम्ही या ठिकाणी सगळ्या कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही टाइम आउट हा कार्यक्रम करणार आहोत, त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही.
कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं? कधीपर्यंत तुम्ही साधारण कालमर्यादा सांगा ना, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, जे काय असेल त्या.
आता मग तुम्हाला तेच सांगितलं मी, मी तुम्हाला मी मी तुम्हाला मी तुम्हाला हे बघा, मी आता मी परत एक एक सांगतो तुम्हाला, परत एक एक सांगतो तुम्हाला आता.
त्यांचं मध्ये मध्ये बोलू नका हो. हां.
हे बघा, एकूण बत्तीस हजार हेक्टर जमीन या ठिकाणी त्याचं सर्वेक्षण करायचं होतं, त्यापैकी एकवीस हजार हेक्टर जमीनचं सर्वेक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला सर्वेक्षणाचे काम सुरू झाले, सात महिने पूर्ण झालेलं आहे, एकवीस हजार हेक्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. आता उर्वरित त्याच्यामध्ये आता फक्त जवळपास दहा हजार हेक्टरचं काम त्या ठिकाणी पूर्ण अपूर्ण सर्वेक्षणाचं तीन महिन्यामध्ये ते पूर्ण होईल, बरोबर, दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल. ते त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्याच्यामध्ये सर्वेक्षण आहे, अन्वेषण आहे, संकल्पना आहे, सगळंच त्या ठिकाणी करायचं आहे. आणि या सगळ्या एकत्रित केल्यानंतर डी पी आर तयार होईल दोन अडीच महिन्यावर, तीन महिन्यावर डी पी आर तयार होईल. डी पी आर तयार झाल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रलंबित डी पी आर तयार होऊन त्या ठिकाणी आम्ही एस एल टी सीकडे पाठवू, एम डब्ल्यू आरकडे पाठवू आणि दोन तीन महिने त्याला लागतील मला असं वाटतं. पण आमचा प्रयत्न हाच राहील की मिड सव्वीसपर्यंत हे सगळे कामं पूर्ण व्हावेत आणि त्यातून आम्हाला तात्काळ म्हणजे थोडं लेंदी काम आहे, कारण तिथले प्रश्न, फॉरेस्ट, तिथले ते आंदोलनं, तिथले परत पुनर्वसन, तिथलं लेंदी विषय आहेत. त्यामुळे मला वाटतं की तरी पण आता इतके वर्ष झालेत ना, तरी आम्ही आम्हाला आम्हाला अजून एक सहा आठ महिने द्या, आम्ही त्यामध्ये सगळे.